बापू राऊत नाही ते, बापू जाधव आहेत आमचे मामा बापू राऊत, हे जे काका. ए बाप्या वडबाची जेजुरीचा अर्नोट बघा, अजून साबणच लावतोय.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. ॲक्च्युली तुम्ही विचार करत असाल की मराठीत ब्लॉग कसं काय. ॲक्च्युली विचार केला एक मी की एक दोन ब्लॉग मराठीत करून पाहूया, कसा रिस्पॉन्स मिळतो, त्यानंतर ठरवूया हिंदीत करायचं का मराठीत करायचं. आणि आज तू खास हा ब्लॉग होणार आहे, कारण की आम्ही चाललो आहे कुंभमेळ्याला, पण आपली बागरी घेऊन नाही जात आहे, मित्राची इनोवा आहे, त्यात घेऊन त्या गाडीतच चाललो आहे आपण. 6 लोक आहेत असल्यामुळे आपल्या गाडीत जागा नाही, आपल्या गाडीत मॅक्झिमम आपण 4 लोक जातो, तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे ह्यावेळेस आम्ही 6 लोक चाललो आहे, त्यामुळे इनोवा घेऊन चाललो आहे. चला तर गाडीत भेटूया.
तरी फायनली सगळे मेंबर आलेले आहेत आपल्या गाडीमध्ये. सगळ्यांची ओळख करून देतो पण नंतर सकाळी. आता सगळे मस्त झोपेच्या मूडमध्ये, ओके मध्ये आहेत. हा, त्यामुळे आपण सकाळी तुमची भेट घालून देतो. तर आता आपण डिझेल भरूया. आता आम्ही सिन्नरच्या पुढं अलीकडेपर्यंत पोहोचलोय. एक ठिकाणी अजूनही बायपासचं काम थोडंसं चालू आहे. अजून नाशिक रोड म्हणावं तसं अजून पूर्ण झालेलं नाही आहे. हे देखा, हे वन वे केलेलं आहे, जुना घाट आहे हा. मला वाटतं ढोसाळण्याच्या अलीकडे असेल मे बी, मला माहित नसेल, सांगा मला. पण ठीक आहे, रात्री उशिरा निघालो ना, त्याचा एक फायदा झालाय, सिटीमध्ये इथलं कुठलंही ट्रॅफिक नाही लागलं आणि मस्त चाललोय आम्ही टॉप टॉप. एक अर्धा तासाच्या आत मे बी समृद्धीला आम्ही टच होऊ. मग तुम्हाला रोडचे अपडेट्स देतोच मी. या ठिकाणी आहे ना सगळ्या मित्रांनो, बरेचसे काम बाकी आहेत. एक मिनिट तुम्हाला दाखवतो. ऑलमोस्ट काम थांबलेलं दिसतं सगळं. जवळजवळ 4-5 फ्लायओव्हर मला लागले, ऑलमोस्ट काम पूर्ण थांबलेलं आहे. त्यामुळं रोडचं काम पेंडिंग असल्यामुळं स्लो आहे आणि रात्री आल्यामुळं लोकल ट्रॅफिक पण नाही आहे. ही गोष्ट एक चांगली आहे. तुम्ही या रोडला येत असाल तर विचार करा नक्की. आपण पोहोचलो आहे आता सिन्नरला. देखा, हे बघा, हे रे क्लिअर हो. हा, 500 मीटरवर आपल्याला समृद्धी एक्सप्रेस हायवे लागतोय. थोडंसं आपल्याला पुढं जाऊन लेफ्ट घ्यायचा आहे. समृद्धी हायवेला मी पहिल्यांदाच येतोय. त्याच्या आधी आपण एक्सप्रेस हायवेला बऱ्याच वेळा चालवलंय, जसं की मुंबई जो दिल्ली हायवे होतोय तिकडं तर आपण गाडी चालवली. भरूचवरनं आपण अहमदाबादला वडोदराला जातो, तिथून वडोदऱ्यावर तो दुसरा नॅशनल हायवे नंबर 1 आहे,
1 2 3 4, 1 2 3 4 5,
तो रोड तर पाहिलेलाच आहे. हा रोड बघूया कसा आहे, कळेल आपल्याला.
5 5 10. एक नंबर आहे.
त्या रोडला तर थोडंसं अजून प्रॉब्लेमच वाटतो मला, पण हा रोडची क्वालिटी बघून सांगतो तुम्हाला.
80, 110, 120.
बंप किती आहे, काय आहे, टोल किती लागेल, या सगळ्या गोष्टी मी टाकतो, सांगतो तुम्हाला. स्टार्टिंग तर चांगली वाटते, बम्पी वाटत नाहीये. महत्वाचं म्हणजे भरूचवरनं वडोदरा जो रोड आहे तो बम्पी बम्पी आहे भरपूर. आता आपण 100चा स्पीड मेंटेन करूया. टाइम बघूया, 3 वाजलेले आहेत. नागपूर हायगो 6 घंटे लागतील. काय बोलावं कळत नाही, एवढा सुंदर रोड बनवला आहे म्हणून. गडकरी साहेब धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. माझी अपेक्षा, मला असं वाटलं होतं जसं तो दिल्ली मुंबई ना तसंच हा असेल, पण काय फिनिशिंग आहे, जबरदस्त जबरदस्त, एक नंबर. 50 किलोमीटर आलोय मी, लिटरली एवढी गाडी स्मूथ चालू आहे ना, आता डोळे असे जड झालेत माझे. काहीच करायला नाही, नुसतं स्टेअरिंगवर हात ठेवलाय, क्लचला पाय लावलाय, गाडी मस्त स्मूथ मक्खन सारखी जाते, मक्खन. पण जबरदस्त. रात्रीचा वेळ आहे, ट्रॅफिक पण नाही, काय नाही, मस्त छान थंड क्लायमेट आहे. काय जबरदस्त रोड बनवला, एक नंबर, एक नंबर. गुड मॉर्निंग, सुप्रभात झालेले आहे आणि माझी खूप एक मस्त झोप पण झालेली आहे. आणि थेट आपण समृद्धी मार्गावरून चाललेलो आहे अजूनही. आमचे को पायलट आहेत गणेश राऊत. मला अशी मस्त झोप लागली होती, मी डायरेक्ट साईडला घेतली, म्हणलं गणेश गाडी चालव आता तू. मला झोप आली, झोप आली की 2 मिनिटं पण रिस्क नाही घ्यायची, डायरेक्ट साईड. ऑलमोस्ट मी झोपल्यापासून भाऊनी 200-250 किलोमीटर गाडी आणलेली आहे. आणि आता 6:30 वाजलेत सकाळचे, दिवस उजडायला येतोय.
नागपूर ऑलमोस्ट इथून अजून 250 किलोमीटर बाकी आहे. आपल्याला आज तर्री पोहे खायचा मोह झालेला आहे. नागपूर आहे म्हणलं तर्री पोहे खायचे आपल्याला. बघूया आपल्याला कुठे मिळतंय. बंधूंनी पाठवले लोकेशन आपल्याला एक, पण मी कधी नागपूरला आलेलो नाहीये. I guess त्या हायवेच्या बाजूलाच आहे. पाहूया, नशिबात असेल तर मिळेल. आणि माझं कार्यकर्ते बसलेले आहेत सगळे. अजून पूर्ण उजेडलेलं नाहीये. हे बघा, डोंगर कापून कसा रोड बनवलाय, जबरदस्त. असं मधोमध डोंगर कापलाय आणि स्ट्रेट रोड आहे, कुठेही असं वळण नाही, काही नाही. खूप सुंदर. रात्री आम्ही निघालो त्यावेळेस एवढं कळालं नाही रोडचं, आजूबाजूला अंधार होतो खूप. पण जसं ते उजडतोय त्यावेळेस कळतोय की रोड असे मस्त डोंगरातनं कापून कापून रोड बनवले. भारी काम केलंय, पण रोड पण खूप सुंदर आहेत. लिटरली एवढा रोड सुंदर आहे की तुम्हाला तासभर जरी तुम्ही गाडी चालवली तरी डुलकी लागणार, हे नक्की आहे. नागपूर अजून इथून 205 किलोमीटर राहिले. माझी झोप झाली, 2 तास झोपलो होतो मस्त. मस्त झोप झाल्यामुळं भारी वाटतं आता, फ्रेश. बाकी कारण नाही. बापूराव बापूराव नाही ते बापू जाधव आहेत आमचे मामा बापूराव, हे जे काका काय ते खूप प्रिय आहेत ना मला, म्हणून मला सारखं आठवण येते त्यांची, बापूराव बापूराव असं. ते त्यांना म्हणलं मी बापूंना चला म्हणून तुम्ही, पण ते काय आलेच नाहीत. आता बघू पुढच्या वेळेस त्यांना परत एकदा विचारूया आपण देवदर्शनाला येता का म्हणून. त्यांना गळ्यात आहे तुळशीची माळ घालायची ना, ते म्हणले मला पंढरपूरला जमत नाही, मी दुसरीकडे घालणार आहे, म्हणून त्यांना घेऊन जायचं आपल्याला दुसरीकडे. एकदा परत बोलूया, तुम्हाला भेट. मित्रांनो, आता काही ऍक्सिडेंट पाहिला. ऍक्च्युली तो शूट मुद्दाम नाही केला मी. खूप भयानक ऍक्सिडेंट होता, खूप बेकार ऍक्सिडेंट झाला. तो ऍक्सिडेंट माझ्या अंदाजे पहाटे 4 ते 6च्या दरम्यान झाला असावा. एक गाडी होती, I guess Seltos असेल ती, ती मागं ट्रकला जाऊन धडकली होती पूर्ण आणि त्याच्या इथपर्यंत सगळं पूर्ण डॅमेज झाली गाडी. पहाटे जर तुम्हाला झोप येत असेल ना, बिंदास गाडी साईडला लावा, झोपा, भले 4 तास लेट होऊ द्या, काही अडचण नसते. आता मला झोप आली, मी डायरेक्ट पंपामध्ये गाडी घातली होती. गणेश म्हणला मी गाडी चालवतो म्हणून मी जाऊन मागे झोपलो होतो. पण रिक्स नका घेऊ, कारण की समृद्धी महामार्ग आहे ना, डेंजर आहे. कारण इथले एक्सपिरियन्स किंवा इतिहास जर पाहता तर खूप डेंजर आहे. जरा थोडंसं काळजीपूर्वक गाडी चालवा. खाण्यापिण्याचे भरपूर हाल आहे, सोबत काहीतरी घेऊन ठेवा, काय मिळत नाही चांगलं. चहा आमच्या प्रकाशने घेतला होता, पण गरम करूनच पाणी दिलं होतं कलर टाकून. 1.73 पैसे पर किलोमीटर आहे. आम्ही आलो तो रामजी श्यामजी पोहेवाल्याकडे, पोहे तर्री पोहेवाल्याकडे, पण त्याचं दुकानच बंद होतं. 15 दिवस दुकान बंद आहे. 27 तारखेला चालू आहे, आज आहे 25 तारीख. ठीक आहे म्हणलं आता नाही, आता दुसरं अजून एक लोकेशन आहे तिकडे जाऊया, तिथे नाही मिळलं तर मग बघू आपलं आपली चपाती भाकरी आणली तीच खाऊया. हा पण एक मस्त आहे, नागपूर मला आवडलं. ट्रॅफिक नाही काय नाही, खाली एक रस्ता आहे, वर एक ब्रिज आहे आणि त्या ब्रिजच्या वर एक मेट्रो आहे. मस्त आहे ना, असं पुण्यात झालं. आपण आशियातल्या सगळ्यात मोठ्या डबल डेकर ब्रिजवर आहे. खाली रोड आहे, फ्लायओव्हर आहे, वर मेट्रो आहे. हा जवळजवळ 6 ते 7 किलोमीटरचा असाच रोड आहे आणि आपण मेन सिटी मधनं चाललोय 80-100च्या स्पीडने. तुम्हाला तरी पोहे दोन्ही ठिकाणी मिळाले नाही, त्यामुळे आता आम्ही नागपूरमधनं कल्टी घेतोय. आता पुढं काय मिळेल ते मिळेल, नाही तर आपली चटणी भाकर जिंदाबाद. हे बघा, आम्ही अशा आत्ता आंघोळ करायला थांबलो होतो. ए गरम पाणी आहे, गरम. ए बाप्या वडबाची. जेजुरीचा अर्नाड बघा, अजून साबणच लावतोय. आम्हाला ना बऱ्याच वेळा आंघोळीसाठी बघत होतो आम्ही जागा, पण असा हाऊस भेटला आणि मस्त आंघोळ झाली. कारण की गाडीत बसून एवढा कंटाळा आलता. नदी भेटली होती पण नदीला खाली जायला रस्ता नव्हता, लांब फिरून जायला होता. मग हाऊस मध्येच मजा केली. इकडे बघा मस्त अशी शेती आहे, हा हायवे आहे, इकडे बघा शेती वगैरे. मस्त आंघोळ केली. आता एक एक कप चहा मारूया.
एक सिगरेट, चहा आणि मस्त प्रवास.
अजून 90 बी
96 वाजता. थोडी रे.
वडपाचची आहे.
आपण आता पेंच टायगर रिझर्व्ह पॉइंटला पोहोचलोय. हे बघा, सगळं जंगलच जंगल आहे, खूप सुंदर आहे. सागवानी झाड आहेत सगळी. आणि आमचे को कॅप्टन, को पायलट आहेत बापू जाधव, मोठे बंधू आहेत. 6 वाजेपर्यंत ते गाडी चालवणार आहेत.
6 वाजेच्या नंतर ठेके पे गाडी उतरेंगी.
नंतर
नाही नाही, सत्संग चालू होणार त्यांचं 6 वाजता. येड आहे का?
ते गच्चीवर जाऊन, बाल्कनीत जाऊन ते त्यांचा सत्संग चालू करतात 6च्या नंतर.
आमचा टाइम संप.
पद्धतीस आहेत प्रकाश रासकर,
प्रकाश राजकर.
आमचे सगळ्यात छोटे बंधू.
हा सगळ्यात छोटे बंधू.
त्यांचे सत्संग, ते वारकरी, आम्ही सर्व
वारकरी.
काय ते श्रोते.
असं गाडी चालवल्यानंतर कसं व्हायचं? हे असं गाडी चालवण्यामुळे बरेच ऍक्सिडेंट होतात. तेही स्वतः पडतात, इतरांनाही त्रास देतात. तो समजा स्लिप झाला आणि एखादा फोर व्हीलर येऊन त्याला पप्पी जर घेतली, ते फोर व्हीलर वाल्याची पण लागणार आणि सगळंच वाटोळं होणार. जसं आम्ही जबलपूर सोडलंय ना, रोडला ट्रॅफिक वाढली आहे. मोस्ट प्रॉब्ली गाड्या महाराष्ट्रातल्या आहेत आणि थोड्याफार MP मधल्या पण आहेत. सगळे प्रयागराजच्या दिशेनेच चाललेले आहेत. या रोडला एवढी कधी ट्रॅफिक नसते. तो प्रयागराजमध्ये घुसलोय ना, इथं झोपलो होतो. ज्यावेळेस मला गणेशने आवाज दिला त्यानंतर मी उठलोय. ट्रॅफिक बघताय का इकडं? पूर्ण ट्रॅफिक जाम. अजून आम्ही 8-10 किलोमीटर बाहेरच आहोत संगमपासून. इकडे ट्रकला थांबवलंय, पूर्ण जाम आहे. खूप साऱ्या गाड्या आहेत, मागे पण खूप गाड्या आहेत.